नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं AB Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. 7 मे रोजी सोलापूर लोकसभेची निवडणूक होते आहे. प्रचार जो काय आहे तो आता सगळा अंतिम टप्प्यात आलेला आहे. मात्र आज 1 मे रोजी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ जे आहेत ते सोलापूरमध्ये येत आहेत राम सातपुते यांचा प्रचार करण्यासाठी. प्रणिती शिंदे यांच्यासाठी राहुल गांधी, उद्धव ठाकरे यांची सभा झालेली आहे. मात्र राम सातपुतेसाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आज योगी आदित्यनाथ जे आहेत ते या ठिकाणी येत आहेत. माझ्या पाठीमागे आपण बघू शकता की या स्टेजमध्ये, या मंडपामध्ये आता अर्ध्या तासामध्ये योगी आदित्यनाथ यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे आणि या ठिकाणी त्यांची जी काही भव्य सभा आहे त्या सभेला सुरुवात होणार आहे. या बाजूला जर आपण बघितलं तर प्रवेशद्वार आहे आणि या प्रवेशद्वारामधून जी काही लोक आहेत ती या सभेसाठी येत आहेत. आतमध्ये येताना लोकांचं जे काही लोकांना चेक केलं जातं, लोकांमध्ये काय ज्वलनशील पदार्थ आहेत का याची चौकशी केली जाते. काय तरुण आत्ताच आतमध्ये आले, त्यांच्या नक्की काय प्रतिक्रिया आहेत बघू, त्यांच्याकडून जाणून घेऊया.
युवा मोर्चा आले अजून.
कसं, कुठं आलाय?
दक्षिण सोलापूर माळकोटामधून आलो.
बर, आज आदित्यनाथची सभा इथं, काय कसं कसं बघताय सगळीकडे?
नाही, एक विकास कामामुळे आलो मी इथं. चांगलं, परत एकदा राम सातपुते येणार आमच्या दक्षिण तालुक्यामध्ये.
का बरं राम सातपुते येणार?
हा, विकास काम आहे त्यांचं. माळशिरस तालुक्यामध्ये काम केलं त्यांनी.
त्यामुळे येणार. काय वाटतंय भाजपबद्दल?
भाजप, आम्ही भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाकडून आलेलो आहे तिथे. आदरणीय योगी आदित्यनाथजी यांच्या सभेला सर्व हिंदू भक्तीत आपण आलेलो आहेत. दक्षिण सोलापूरमधून साधारणतः 50,000चं लीड आम्ही राम सातपुतेजींना देणार आहोत. आणि आदरणीय आमदार सुभाषबाबू देशमुख, युवा नेते मनीष भैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली एकदम अतिशय उत्तम असं कार्य चालू आहे आणि दक्षिण सोलापूरमधून 50,000च्या वर मताधिक्य आम्ही रामभाऊला देणार आहोत.
काय वाटतंय?
योगीला बघायचा आनंद वाटतंय.
बर.
त्यासाठी उत्कृष्ट सगळ्यांना आलो आहे.
त्यासाठी आलेलं आहे. काय वाटतंय?
आम्ही इथं आमचा हिंदूंचा वाघ श्री योगी आदित्यनाथ यांना बघण्यासाठी आलो आहोत. आमचे ते भावी पंतप्रधान आहेत युवा पिढीचे. जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे और दुनिया में पूरे भगवा फहराएंगे, त्यासाठी आपण आलेलो आहे. आणि सोलापुरात राम येणार हे फिक्स आहे. मम्मी पडली, पप्पा पडली, आता ताईचा नंबर आहे. अबकी बार 400 पार.
बर, ठीक आहे. काय म्हणतात, कुठं आलाय?
माळकोटामधला.
हा?
माळकोटा.
काय आज इथं सभा आहे, काय वाटतं भाजपबद्दल?
चांगला आहे.
भाजप चांगला आहे?
चांगला आहे.
राम सातपुते येतील?
येतील.
बर, काय वाटतंय?
100% राम सातपुते येते.
बर.
शिंदे साहेब आजपर्यंत कुठलेही काम केले नाही त्यांनी.
बर.
आहे ते सोलापूरचे सर्व उद्ध्वस्त केलं त्यांनी.
बर बर.
सूत मिल बंद पडल्यात, बँका बंद पडल्यात, प्रत्येकामध्ये हे केलं त्यांनी. काही सुधारणा केलं नाही त्यांनी. आणि प्रणिती म्हणतात की आमचे वडिलांचे नाव घेऊ नका, फक्त मी उभारले म्हणतात. पण हे पण खासदार झाले तर असंच काम करणार त्यांनी. त्यासाठी सातपुते येणार.
सातपुते येणार. काय
सातपुते येणार म्हणजे येणार.
का सातपुते का?
त्यांनी आता मोदी सरकारने कामं केलेलं आहे, त्यांच्यावर ना येणार.
बर, त्यामुळे काका काय होईल, कसं होईल या मतदारसंघात?
रामभाऊ सातपुते.
रामभाऊ सातपुते येतील.
निवडून येणार.
कुठनं आला तुम्ही?
100% निवडून येणार. सोलापूर.
हा?
सोलापूर.
सोलापूर. काय वाटतंय?
सोलापूर रामभाऊ सातपुते येतील ना.
काय कारण?
कारण आता त्यांचे युवक आहेत, येणार आहेत, त्यांचे माळशिरसचे कामं भरपूर चांगले झालेले आहेत. इथं पण त्यांनी उद्योगधंदे आणतील, IT park करणार आहेत म्हणून सांगितलेत आणि यंग आहेत. सत्तेतले खासदार झाले तर काहीतरी कामं होतील.
काम होतील.
हा, मग 100% काम होतील ना साहेब. वर सत्ता भाजपची म्हणजे इथं भाजपचाच खासदार पाहिजे.
प्रणिती शिंदे म्हणते की मी लेक सोलापूरचे आहे.
लेक राहिली तर जाऊ दे की सासरी, इथं काय मग.
बर.
हा.
खासदार कोण?
खासदार रामभाऊच होणार.
काय?
रामभाऊ सातपुते येणार खासदार.
खासदार रामभाऊ सातपुते का? त्यासाठी
भाजपा सोलापूरचा विकास करणार आहे. सोलापूरच्या स्मार्ट सिटीच्या माध्यमातून भरपूर विकास झाला आहे सोलापूर सिटीमध्ये. मी राष्ट्रवादी शहर युवक उपाध्यक्ष आदिदादा गटचा. महाविकास आघाडी सर्व पाठी रामभाऊ सातपुते यांच्या पाठीमागे राहणार आहे.
बर, ठीक. तर ही जी काही लोक आहेत ते आता यायला सुरुवात झालेली आहे. अर्ध्या तासामध्ये योगी आदित्यनाथ यांचे या ठिकाणी आगमन होणार आहे आणि त्यापूर्वी मात्र लोक जे आहेत ती खूप मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी येत आहेत, गर्दी करतायत. नरेंद्र मोदी यांच्या सभेनंतर सोलापूरच्या राजकारणामध्ये वातावरणामध्ये वेगळा बदल झाला होता आणि आज योगी आदित्यनाथ यांचं या ठिकाणी आगमन होतंय. अजून काय पोर आपल्या सोबत आहेत? काय?
योगीजी सोलापुरात येत आहेत. पूर्ण सोलापुरांचं पूर्ण वातावरण एक उत्साह वातावरण निर्माण झालेलं आहे. योगीजी हा एक महापुरुष आहे आणि पूर्ण परिवर्तन या माध्यमातून जास्तीत जास्त लीड योगीजी आल्यामुळे भरपूर काही मतं परिवर्तन होणार आहे.
आपण प्रणिती शिंदेला पाडणार आहोतच. युवकांना एवढी ऊर्जा मिळत आहे योगीजी आल्याबद्दल. खरंच त्यांना सगळे युवकांचं मनोभावना इच्छा होणार आहे पूर्ण.
तर या प्रतिक्रिया आहेत. यानंतर अजून ज्या काय अपडेट आपण योगी आदित्यनाथ यांच्या दौऱ्याच्या आहेत त्या वेळोवेळी आपल्या एबी मराठीवर देणार आहोत. सूर्यासोबत मी गणेश गायकवाड, एबी मराठी न्यूज, सोलापूर.